नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्त, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक 1/4/2022 नंतरच्या प्रकरणांना या ठिकाणी शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याकरिता निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याचा GR या ठिकाणी 14 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाद्वारे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि हा GR आपण या व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत. तर जाणून घेऊया संपूर्ण GR या ठिकाणी काय आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक 1/4/2022 नंतरच्या प्रकरणांना शासनामार्फत एकरकमी लाभ देण्याकरिता निधी वितरित अशा प्रकारचा GR आहे आणि तसेच हा GR 22 ते 11 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण शासन निर्णय या ठिकाणी GRमधला. तर संदर्भाहीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1/4/2022 पासून ते ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्त कर्मचारी, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणातील एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तांकडून या ठिकाणी दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयांमध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार पूर्णपणे शासनामार्फत देण्यात येत आहे. तर आर्थिक वर्षाकरिता खालील रकाना क्रमांक 1 म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. या तक्त्यामध्ये संपूर्ण किती निधी या ठिकाणी दिलेला आहे आणि किती वापरलेला आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. तर जाणून घेऊया. तर खाली लेखाशीर्ष उद्दिष्ट, त्यानंतर दुसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला अर्थसंकल्पीय तरतूद 2025-26 असा कॉलम आहे. त्यानंतर यापूर्वी वितरित केलेली तरतूद आणि त्यानंतर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर या ठिकाणी तुम्हाला खाली पोषण आहार, पोषक अन्न व पेय वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, LIC हप्ता अतिरिक्त हिस्सा 100% कार्यक्रम अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला अर्थसंकल्पीय तरतूद 2025-26मध्ये ती 32 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत आणि यापूर्वी वितरित तरतूदमध्ये एकही रुपया नाही. त्यानंतर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी तुम्हाला या ठिकाणी 29 कोटी रुपये अशा प्रकारे या ठिकाणी रकान्यामध्ये दर्शवलेला आहे. तर अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक 1/4/2022 नंतरच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करावयाची असल्याने त्यानुसार एकरकमी लाभाच्या प्रस्ताविकांची परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तात्काळ करावी अशा प्रकारचा या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा GR आहे. तर या GRची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तेथून तुम्ही हा GR संपूर्ण व्यवस्थित वाचून त्याची माहिती घेऊ शकता. तर चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती मिळून जातील. तर धन्यवाद.